नमस्कार मंडळी, तर आज आपण ह्या शिळ्या इडल्या टाकून न देता ते कशा आपण नवीन त्याचा नाश्ता करता येईल ते पाहू. तर ह्या शिळ्या इडल्या थोड्याशा ओव्हनमध्ये गरम करून घेतल्यात. तर आता ह्या चिरून घ्यायच्यात. अशा पद्धतीनं चिरायचे, तुकडे करायचे त्याचे. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुकडे करू शकता. असे तुकडे सगळ्या इडल्यांचे मी करून घेतले. शिळ्या इडल्यांचा नाश्ता बनवण्यासाठी तेल घेतले, दोन चमचे लाल तिखट घेतले, आपण यात कमी जास्त करू शकता. कसुरी मेथी अर्धा चमचा घेतले, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता पाच सात पाने, कोथिंबीर अर्धी वाटी, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घेतले. तर कसा करायचा नाश्ता ते पाहू. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी जिरे मोहरी टाकून घेते. ते तडतडल्यानंतर कढीपत्ता चॉप्स केलेला टाकायचा, कसुरी मेथी घालायचे, लाल तिखट घालायचं, हळद घालायचे, सर्व मिक्स करून घ्यायचे, कोथिंबीर घालायचे. त्याच्यानंतर वेळ न घालवता चिरलेल्या कापलेल्या इडल्या त्याच्यामध्ये घालायच्या. आपण यात तिखट कमी जास्त करू शकता, आपल्या आवडीनुसार घालू शकता. अशा प्रकारे पूर्ण हलवून घ्यायचे, म्हणजे इडल्या पूर्ण सगळा मसाला त्याला लागतो. मीठ चवीनुसार घालायचं आहे. परत हलवून घ्यायचं पूर्ण. एक दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकण काढूया. छान झालेला आहे, मस्त तडका बसलेला आहे. हे बंद करायचं. हे सर्व करण्यासाठी घेत आहे. आपला शिळ्या इडलींचा नाश्ता खूप छान झालेला आहे. तुम्हाला यात तिखट कमी लागत असेल तर कमी घालू शकता, जास्त वाटत असेल, आवडत असेल तर जास्त घालू शकता. तर मी इथं दोन चमचे तिखट घातले तरी पण लाल भडक झालेले आहेत, फोडणी छान बसलेले आहे. त्यामुळे हे सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर नेहमीच्या खाऊ शकता. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही सर्व करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.